नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. समोर आहे Tata Ace Gold C N G. Okay, आता सीएनजी म्हणजे two point O C N G आहे. तर Ownership review shorts घेऊया की भाऊंनी ही गाडी का घेतली बाय the way. तर अ, छोटा हाती सर, नाव तुमचं थोडक्यामध्ये सांगा.
अ, माझं जालिंदर बाबू खिलारे नाव.
बरं, तुम्ही ही एसच का घेतली?
एस म्हणजे ॲव्हरेज साठी गाडी परवडायचं परवडते.
बर, मग तुमचा कोणता बिझनेस आहे?
लोकलला आमचा व्हेजिटेबल सप्लाय.
सप्लायचा बिझनेस आहे.
हा,
आणि अ, तुम्हाला मायलेज किती देते गाडी महत्वाचं?
मायलेज लोकलला देते सतरा.
सतरा.
हा, हायवेला वीस एकवीस ॲव्हरेज.
आणि हायवेला? वीस एकवीस येते. बरं, याच्यामध्ये म- माल कॅपॅसिटी आहे जवळजवळ आठशे किलोच्या आसपास आपण माल टाकू शकतो. तुम्ही कितीपर्यंत भरू शकता? बरं, म्हणजे पंधराशे सोळाशेला तुम्हाला सतराचं मायलेज देते सिटीमध्ये.
मी पंधराशे सोळाशे किलो माल देते. हो हो.
मग आणि पाच लिटर पेट्रोल टँकची आहे का जास्त मोठीवाले?
अं, नाही, पाचशे.
पाच लिटरचे. मग मोठी टँक का नाही घेतली पेट्रोलची, पाचचीच का घेतली?
हे ऍक्च्युली आपल्याला स्टार्टिंग साठीच फक्त पेट्रोल लागतं, बाकी इतर त्याची यूज नाही.
बरोबर.
सीएनजी वर ऑटोमॅटिक जाते गाडी.
आणि तुम्ही जास्त गाडी कुठे वापरता, शहरात का कुठे?
शहरा शहरातच.
शहरात वापरता ना?
हो.
बरं, गाडीमधील काय चांगली गोष्ट आवडली तुम्हाला?
हे गाडीला पिकअप कंपनी सीएनजी फिटिंग असल्यामुळे गाडीला पिकअप व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. आणि अ, महत्वाचं म्हणजे टाटाची सर्व्हिस कशी आहे?
हा, टाटा सर्व्हिस पण चांगली आहे.
आणि पार्ट्स मिळतात सगळीकडे?
हो हो हो, अवेलेबल.
आणि अ, गाडी सर्व्हिसिंगच्या वेळेस तुम्ही ओरिजिनल पार्ट टाकता का लोकल पार्ट टाकता?
नाही नाही, कंपनी कंपनी सर्व्हिस डायरेक्ट.
कंपनीचेच टाकता.
हो.
आणि सर्व्हिस परवडते?
नाही, परवडते, चांगली आहे.
आणि अ, जेव्हा तुम्ही हा व्हेजिटेबल सप्लायचा धंदा करताय तेव्हा तुमचा प्रॉफिट चांगलं होतंय प- प- हे करून?
हा. हो हो, बिलकुल.
आणि ई एम आय निघतोय?
हा, बिलकुल.
बर बर.
ऑलमोस्ट.
मग बाकीच्यांना सजेस्ट कराल ही छोटा हाती सीएनजी मध्ये?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
ओके भाऊ, आपल्यासोबत होते, धन्यवाद भाऊ. तुमचं नाव परत एकदा सांगा.
Thank you. Jalinder Khilare.
ब- जालंधर भाऊंचं खूप खूप धन्यवाद. तर Ownership review पटकन घेतलेला आहे मी. धन्यवाद, जय महाराष्ट्र.